जय जिजाऊ, जय शिवराय. आज जालना जिल्ह्यामध्ये जी सभा होती, ही सभा एक ऐतिहासिक आहे. या सभेतून आपण दाखवून देणार आहोत संपूर्ण महाराष्ट्राला की मराठा समाज हा कोणत्याही जातीचा विरोधक नाहीये. आज आपण इथं बघतो, सर्व धर्म समभाव आपण याच्यातून दाखवून दिलेला आहे. या बॅनरवर आपण बघत असाल, सर्व जाती धर्माला आपण इथे स्थान दिलेलं आहे. या समाजाने आजपर्यंत कोणत्याही जातीचा विरोध केलेला नाहीये. मराठा समाज प्रत्येक जातीच्या सुखदुःखात सहभागी होणारा समाज आहे. आज मनोज पाटील जरांगेंनी जे वादळ उभं केलेलं आहे, या वादळाच्या माध्यमातून आपण या समाजाला दाखवून देणार आहोत की मराठा आरक्षण हे आपण मनोज पाटील जरांगे यांच्या माध्यमातून मिळवणारच आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज के, कर्मवीर संभाजी महाराज के. मनोज पाटील जरांगे, तुम आगे बढ़ो. मनोज पाटील जरांगे, तुम आगे बढ़ो. या जालना जिल्ह्यात सभेकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. या सभेतून आपण एक संदेश देतोय की जे राजकारणी दोन समाजामध्ये जो मतभेद निर्माण करत आहेत, तो मतभेद हे फक्त राजकारणासाठी करत आहे, परंतु ग्राउंड लेवलला हा जो मराठा समाज आहे, प्रत्येक जाती धर्माच्या सुखादुःखात सहभागी आहे. धन्यवाद.